आज मी तुम्हाला Tisryache vade कसे करायचे ते दाखवणार आहे. नमस्कार, मी विनया, विनयास रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदे एकदम बारीक चिरायचे म्हणजे आपले वडे खूप छान होतात. अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता त्यात मी एक वाटीभर खोबरं किसून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. खोबरं पण जरा जास्त घालायचं आणि मीठ आपण आपल्या चवीनुसार घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. 2 चमचे मी बेडगी मिरची तिखट घेतले. नंतर मी धने जिरे पूड पण घेणार आहे 2 चमचे. अशा प्रकारे धने जिरे पूड पण मी 2 चमचे. हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी इथे 4 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही नक्की घाला, म्हणजे तुमचे Tisryache vade खूप छान होत आणि क्रिस्पी होतात. याला काम कटलेट पण असं म्हणतात, तर छान लागतात असे, तुम्ही करून बघा. आणि जर असं पाहिजे तर एक 2 चमचे मी पाणी याच्यात घातलेलं आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तरी बघा, तिसऱ्या मी इथे साफ करून घेतलेल्या आहेत. तिसऱ्या कसे साफ करायचे याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिसऱ्या घातल्यावर आपल्याला अशा प्रकारे छानपैकी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता त्याचे गोळे असे प्रकारचे करून घ्यायचे आपण अशा प्रकारे बघा, आणि त्याला थोडासा असा चपटा आकार द्यायचा आहे अशा प्रकारे. ते रव्यामध्ये अशा प्रकारे कोट करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे बघा, मी 4 कटलेट असे प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. आता मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा तापल्यावरच आपल्याला कटलेट ह्याच्यात घालायचे. तवा चांगला मोठ्या गॅसवर गरम करून घ्यायचा. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि अशा प्रकारे कटलेट घालून घ्यायचे. एकदा तवा तापला की गॅसची फ्लेम आपण लो करायची आहे, लो टू मीडियम, आणि त्याच्यावरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तेल घालून घेणार आहे आणि एका बाजूने मी 3 ते 4 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर भाजू देणार आहे. बघा अशा प्रकारे आता 3 ते 4 मिनटं झालेली आहे. मी आता परतवून घेणार आहे. बघा कसा छान कलर आला आपला.
परतवल्यावर जरासं असं प्रेस करून घ्यायचं. तर या साईडनी पण व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे याच्यावर. या साईडनी पण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आणि शेवटची 2 मिनिटं मोठा गॅस करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कटलेट छान आपले क्रिस्पी होतील. शेवटची 2 मिनिटं लक्षात ठेवा, मोठ्या गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. बघा परतवून परत मी एकदा मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, आधी लो टू मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस मोठा करून परत एक 2 मिनिटं भाजून घ्यायचे. अशा प्रकारे बघा आपले कटलेट तयार झालेले आहेत. बघा कसे छान दिसत आहेत आणि कलर पण किती छान आलेला आहे आपल्या कटलेटला.
कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.